आज सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास यातील आरोपी हा त्याच्या आईला घरामध्ये दारूसाठी पैसे मागणी करत आई झोपलेली होती पार्क दुसरी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे रात्री मुलगा आईला दारूचे पैसे मागायला लागला आईने न दिल्याने तिलाच घरातीलच दगडी खलबत्ता घेऊन आईच्या डोक्यात घालून तिचा के खून केलेला आहे घटनास्थळी आम्ही आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण साहेब डी श्री अप्पासू पवार साहेब हे तत्काळ आम्ही घटनास्थळी गेलो घटनास्थळी पाहिला पाहता सदरची आई ही जागेवर गतप्राण झाली होती माहिताचं नाव आहे सावित्री अरुण निकम आणि तिचा सावत्र मुलगा विजय अरुण निकम असा आहे आरोपीला ताब्यात घेतलेला आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील कारवाई तजवीज ठेवलेली आहे सकाळी आम्हाला डायल एकशे वरून कॉल आला होता त्या कॉलच्या अनुषंगाने आमचे रात्रपाळीचे पोलीस अधिकारी श्री हिले हे घटनास्थळी गेले होते त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही सुद्धा तात्काळ घटनास्थळी गेलो महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा